संपूर्ण देशाचा जर आपण विचार केला तर शहरी गुन्हेगारीत पहिल्या पाच क्रमांकात राज्यातील एकही शहर नाही. आता कायद्यामधील काही तरतुदींमुळे महिलांचा पोलिसांवरचा विश्वास वाढला आहे. त्या तक्रारी करायला पुढे येत आहेत. त्यांच्यासाठी पोलीस देखील तात्काळ कुठल्याही महिलेच्या तक्रारीला प्राधान्य देत आहेत आणि तातडीने गुन्हेगाराचा शोध घेणं, त्याच्या विरुद्ध पुरावे जमा करणं, कोर्टात त्याला सादर करणं, या गोष्टीमध्ये, या प्रक्रियेमध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. एखाद्या महिलेवर अत्याचार झाला तर साठ दिवसात आरोपपत्र दाखल करण्यात येतं. त्याचं जर प्रमाण आपण पाहिलं तर राज्याचा दर नव्वद टक्के आहे. तो शंभर टक्के करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तो नक्की करू. आज प्रत्येक पोलीस स्थानक का-, स्थानकात महिला सहाय्यक पोलीस कक्षाची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हा कक्ष पूर्णपणे महिलांसाठी डेडिकेटेड आहे. इथं महिला अधिकारी महिलांच्या तक्रारी नोंदवून घेतात. पोस्को कायद्याच्या बाबतीत सुद्धा राज्य शासन अतिशय गंभीर आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. यात एक विशेष कृती दल स्थापन करण्यात आलेलं आहे. तसेच one zero nine eight toll free क्रमांकावरून मदत करण्यात येते. असे गुन्हे निकाली काढण्याकरता न्यायालय कार्यरत होत आहेत. दामिनी पथक, निर्भया कक्ष आणि भरोसा सेल सुरू करण्यात आलेला आहे. निर्भया फंडासाठी सुद्धा अडीचशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे, निधी दिलेला आहे. एखाद्या महिलेने फक्त एकशे बारा नंबर डायल केला तर तातडीने तिला मदत आल्याशिवाय राहणार नाही. या रिस्पॉन्स टाइम, हा जो रिस्पॉन्स टाइम आहे देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि तो लवकरच पहिल्या क्रमांकावर आणण्याची भूमिका आपल्या सरकारची आहे.